Shri Swami Samarth. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा हरतालिका व्रत. अगदी बघा, व्रतामध्ये सर्वात श्रेष्ठ असे कोणते व्रत जर म्हणताल तर हरतालिका व्रत हे आहे. मग आपण हरतालिका व्रत याबद्दलच जाणून घेणार आहोत. यावर्षी म्हणजे सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी हरतालिका व्रत आलेले आहे. आणि बघा, हरतालिका व्रत या दिवशी आपण प्रत्येकच महिला सुवासिनी कुमारिका व्रत करतात. पण अशा कोणत्या महिला आहेत की त्यांनी चुकून देखील हरतालिकेचं व्रत करायचं नाही? मग आपण त्याचबद्दल आजच्या या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. बघा, बारा वाजून चौतीस मिनिटांनी सुरू होणार आहे पंचवीस ऑगस्टला आणि सव्वीस ऑगस्टला दुपारी एक वाजून चोपन्न मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे आपल्याला मंगळवारी म्हणजे सव्वीस ऑगस्टलाच हरतालिका व्रत साज आपल्याला हा उपवास धरायचा आहे. आता हरतालिका व्रत हे आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्वाचे व्रत आहे. तर बघा, या दिवशी आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, आपल्या अखंड सौभाग्यासाठी हे व्रत केले जाते. तसेच कुमारिका मुली देखील चांगला जोडीदार मिळावा म्हणून हे व्रत करतात. मग या दिवशी बघा शंकराची पूजा केली जाते. पार्वती आणि शंकराची आपल्याला वाळूची शिवलिंग बनवून पूजा केली जाते बघा. तसेच आपल्याला या उपवासाच्या दिवशी पार्वती मातेने जंगलामध्ये जाऊन हे व्रत केलेले आहे तिच्या सखींसोबत. मग आपल्याला सर्व जे झाडपाला आहे म्हणजे ज्या पत्री आहेत त्या सर्व झाडांच्या लागतात, म्हणजे ज्याला फळं फुलं येतात त्या. तसेच बघा, आपल्याला अशोक, आवळा, दुर्वा, कनेर, कदम, ब्राह्मी, आघाडा अशा बेल, चाफा, केवडा, कन्हेर, बकुळ, कमळ, शेवंती, जास्वंद, मोगरा असे फुलं आणि पत्री आपल्याला या पूजेसाठी लागतात. अगदी बघा, आपल्याला लवकर उठून स्वच्छ स्नान करून आपली दररोजची देवपूजा करून आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. आता या व्रतामध्ये कोणी निर्जला व्रत करतं, कोणी नुसतं फलाहार करतं, तर मग कोणी फराळाला करतं. आता प्रत्येकाचं आपापलं वैयक्तिक मत आहे बघा. कारण की कसं आहे, कोणी पाणी देखील पित नाही, तर कोणी नुसतं दूध घेतं, कोणी नुसतं फळं खातात आणि कोणी मग ही भगर शाबू सर्व खातात. मग तो प्रत्येकाचा आता तो वैयक्तिक प्रश्न झाला.
बघा, त्यानंतर आता महत्त्वाचं म्हणजे की हे व्रत कुणी करू नये. बघा, जी महिला गरोदर आहे मग तिनं हे व्रत करू नये. हो, तुमची इच्छा आहे तुम्ही करू शकतात, पण आपण बघा दोन जीवाचे असतो, आपल्याला आपल्या बाळाची देखील काळजी घ्यायची असते. अशा वेळेस आपल्याला गोळ्या औषधं खूप असतात. मग यावर्षी तुम्ही तुमच्या पतीला उपवास करायला सांगा आणि तुम्ही कहाणी ऐकली तरी देखील तुम्हाला अगदी उपवास केल्याचे तुम्हाला फळ मिळेल. त्यानंतर बघा, हे जे व्रत आहे, समजा आपल्याला मासिक अडचण असेल, हरतालिकेच्या उपवासाच्या दिवशी आपला दुसरा दिवस असेल, तिसरा दिवस असेल, मग तुम्ही व्रत करू नका. आपण समजा कहाणी ऐकली तरी देखील चालेल आणि उपवास नाही केला तरी देखील चालतो. मग आता ह्याबद्दल देखील बघा प्रत्येकाचं एक वैयक्तिक मत असतं, कुणाची इच्छा असेल तर व्रत देखील करतात, मात्र आपल्याला पूजा वगैरे करता येत नाही. तसेच बघा, आता हे जे व्रत आहे ते विधवा स्त्रिया देखील करत नाहीत. पण बघा, पुनर्जन्मी अखंड सौभाग्य प्राप्त व्हावे म्हणून विधवा स्त्रिया देखील या व्रतानिमित्त उपवास करतात, पूजा करत नाही. त्यानंतर बघा, आपले पौराणिक वाक्य अगदी समजून घेण्यासारखे आहे. बघा, विश्वात नररूप शिव व नारीरूप उमा म्हणजेच पार्वती आहे आणि ही दोन्ही जगाची पूर्ण रूपे आहेत. तर बघा, अशा तीन महिलांनी हा उपवास नाही केला तरी देखील चालेल. आपल्याला अगदी श्रद्धापूर्वक उपवास करायचा आहे, पूजा करायची आहे आणि भोलेनाथांना जेवढ्या प्रिय या पूजेमध्ये वस्तू आहेत तेवढ्या आपल्याला अर्पण करायच्या आहेत. आणि प्रत्येकाचं वैयक्तिक मत आहे, उपवासाला कोणता पदार्थ खायचा की नाही खायचा हे ज्याचं त्यांनी ठरवावं. अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरतालिका व्रताबद्दल थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.